पद्मिनी कोल्हापुरे या भारतीय चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री आहे आणि गायिका आहेत. यांचा जन्म एक नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट रोजी मुंबईत झाला. त्यांनी एकोणीसशे सत्तर आणि एकोणीसशे ऐंशीच्या दशकात हिंदी चित्रपटसृष्टीत आपली वेगळी ओळख निर्माण केली. पद्मिनी कोल्हापुरे यांची करिअर बालकलाकार म्हणून सुरू झाली आणि त्यांनी सत्यम शिवम सुंदरम एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सारख्या चित्रपटात झीनत अमान यांच्या बालपणाची भूमिका साकारली. त्यांनी बालकलाकार म्हणून अभिनय केल्यानंतर इन्साफ का तराजू एकोणीसशे ऐंशी या चित्रपटातील त्यांच्या दमदार भूमिकेसाठी त्यांना मोठे यश मिळाले. त्यानंतर त्यांनी प्रेमरोग एकोणीसशे ब्याऐं ब्याऐंशी या चित्रपटात ऋषी कपूर यांच्यासोबत प्रमुख भूमिका साकारली, ज्यामुळे त्यांना अधिक लोकप्रियता मिळाली. या भूमिकेसाठी त्यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा फिल्मफेअर पुरस्कारही मिळाला. त्यांनी वो सात दिन, प्यार झुकता नहीं, सौतन अशा अनेक लोकप्रिय चित्रपटातून भूमिका केल्या. त्यांचे अभिनय कौशल्य, सौंदर्य आणि गायनाचे कौशल्य त्यामुळे त्या विशेष प्रसिद्ध झाल्या. त्यांनी त्यांच्या गायन कारकिर्दीची सुरुवात लता मंगेशकर आणि आशा भोसले यांच्या सहवासात केली. बालपणी त्यांनी काही मराठी आणि हिंदी गाण्यांसाठी प्लेबॅक सिंगिंग केले. पद्मिनी कोल्हापुरे यांची ओळख त्यांच्या कुटुंबातील कला परंपरेशी देखील आहे. त्या शाहीरवाडीकर कुटुंबातील आहेत. त्यांच्या बहिणी तेजस्विनी कोल्हापुरे आणि शिवांगी कोल्हापुरे देखील मनोरंजन क्षेत्रात कार्यरत आहेत. शिवांगी या प्रसिद्ध अभिनेता श्रद्धा कपूर यांच्या आई आहेत. पद्मिनी कोल्हापुरे यांनी एकोणीसशे शहाऐंशीमध्ये निर्माता प्रदीप शर्मा यांच्याशी विवाह केला. त्यांचा मुलगा प्रियांक शर्मा हा देखील अभिनय क्षेत्रात कार्यरत आहे. सध्या त्या अभिनय अभिनयासोबतच विविध सामाजिक उपक्रमांमध्ये सहभागी होतात आणि आपल्या अभिनय कारकिर्दीचा वारसा पुढे चालवत आहेत.